सांगा सर, भूमिका आपली.
आज दिनांक 16/11/2025 रोजी पुणे येथे अबुल कलाम, मौलाना अबुल कलाम आझाद हॉलमध्ये, सभागृहामध्ये जी मिटिंग हे झाली, व्यवस्थित पार पडली. त्या मिटिंगमध्ये आमचे वंदनीय श्री शरदचंद्र जाधव साहेबांनी जो प्रस्ताव मांडलेला आहे, त्या त्या प्रस्तावानुसार त्यांनी सगळ्या समाज बांधवांच्या समोर त्यांनी सांगितलं की वेळ प्रसंगी आमरण उपोषणाला बसायची जरी वेळ आली तरी आम्ही ती पार पाडू, आम्ही त्याला खंबीर साथ देऊ, त्यांच्या पाठीशी आम्ही 100% उभं राहू आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांची जे सांगतील तसे आम्ही अगदी 50, 100, 200, 250 माणसं म्हटलं तरी त्यांच्याबरोबर आम्ही उपोषणाला बसू आणि धरणे आंदोलन आम्ही महिना 2 महिने लागले तरी आम्ही बेकायदेशीर जात पडताळणी समितीचे डोळे उघडायला त्यांच्याबरोबर आम्ही साथ देऊ, खंबीरपणानं त्यांच्या खांद्याला खांद्याला लढू आम्ही.
बोला सर.
आज देशाला स्वातंत्र्य मिळून 70-75 वर्षाचा कालावधी झालेला असतानाही अनुसूचित जमातीमधील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी, डोंगर कोळी ह्या लोकांवर जो अन्याय होतोय, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आदिवासी कोळी समाज समन्वय समितीची स्थापना झाली. परंतु जात पडताळणी समिती आहे बेकायदेशीरपणे प्रत्येक जात बांधवाचे वैधता प्रमाणपत्र नाकारतात आणि त्या ठिकाणी कुठलीही क्षुल्लक कारणं काढून समाजाला त्या शासनाने जाहीर केलेल्या सवलतीपासून दूर ठेवतात. याला वाचा फोडण्यासाठी आज समन्वय समितीचे ध्येय धोरण ठरवले आणि जर पडताळणी समित्यामध्ये कामकाजात त्यांच्या सुधारणा जर नाही झाली तर समन्वय समिती जोरकसपणे लढा देईल, यासाठी आज आम्ही बैठक आयोजित केलेली होती. आज जी बैठक घेतलेली आहे त्या बैठकीमध्ये आदिवासी कोळी समाज समन्वय समितीचे मुख्य समन्वयक शरदचंद्रजी जाधव साहेब यांनी जो लढा उभारलेला आहे प्रत्येक जात पडताळणी समितीला सरळ करण्यासाठी आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी जो उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे त्या मार्गाने आम्ही जाणार आहेत आणि न भूतो न भविष्यती असा विराट सत्याग्रह आम्ही करून शासनास जेरीस आणून आमच्या मागण्या आम्ही पदरात पाडून घेणार आहात.